आशिष आज ऑफिसवरून एक तास आधीच आला. तो कारमधून उतरला आणि घरात येऊन त्याने पाहिले तर त्याची बायको स्वाती तयार होऊन सोफ्यावर बसली होती. तिला पाहून आशिष म्हणाला, अरे वा स्वाती, आज खूप छान दिसत आहेस. तू कुठे बाहेर चालली आहेस का? स्वाती म्हणाली, कुठे चालली कोण आहेस म्हणजे? अरे आपण दोघे जाणार आहोत. माझ्या आईचा फोन आला होता. तिने आपल्याला आज रात्री जेवायला बोलवले आहे. तिचे बोलणे ऐकून आशिष म्हणाला, अगं पण आपण कसे जाऊ शकतो? आता लगेच मला आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे आहे. सकाळपासून तिची तब्येत खराब आहे. आशिषचे बोलणे ऐकून स्वातीचा चेहरा उतरला. ती रागात म्हणाली, तुझी आई तर सारखी आजारीच असते आणि माणसाचे वय झाले की आजारपण मागेच लागतं. तरीही जेव्हा मला कुठे जायचं असते तेव्हा बरोबर आपला प्रोग्राम रद्द करण्यासाठी त्यांच्याकडे काही ना काही बहाणा तयार असतोच. आजचेच बघ ना, मी सांगते आईंनी मला तयार होऊन बसलेलं पाहिलं असेल आणि मग लगेच तुला फोन करून आजारी असल्याचं सांगून बोलावून घेतलं असेल. असे बोलू नये, पण एक नंबरची नाटके आहे तुझी आई. यावर आशिष रागाने म्हणाला, माझ्या आईला नाटके म्हणायला लाज वाटते की नाही? अगं आजपर्यंत आईने कधी आपल्याला बाहेर जाण्यापासून थांबवले आहे का? नाही ना. आणि तसेही तुझ्या आईचा फोन तुला आला होता, मला नाही. मी तर आईला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी ऑफिसमधून लवकर आलो आहे. त्यासाठी मी सकाळी डॉक्टर जोशींची अपॉइंटमेंट घेतली होती. तुम्ही मायलेकी मला न सांगता प्लॅन बनवता, याचा अर्थ तुम्ही मला गृहीत धरता. मलाही इतर कामे असतात. त्यांनी बोलावलं आणि लगेचच जायला मी काही रिकामा नाही, आणि ते तर बरोबरही नाही. असं बोलताच स्वाती आणखी नाराज झाली. ती म्हणाली, मग माझ्या आईने तुला विचारून मला कधी माहेरी बोलवायचं कधी नाही हे ठरवायचं का? म्हणजे याचा अर्थ माझ्या आईने तुला विचारून प्लॅन बनवायचे का? अरे आशिष, आपण जर आईकडे गेलो नाही तर किती वाईट वाटेल तिला. यावर आशिष म्हणाला, तुला तुझ्या आईची काळजी आहे, पण आपण जर माझी आई आजारी आहे आणि ती आजारी असताना डॉक्टरकडे घेऊनच जात आहे. माझी आई आजारी आहे असताना डॉक्टरकडे घेऊन न जाता बाहेर गेलो तर तिला कसे वाटेल, असा विचार तुझ्या मनात येत नाही का? आशिष हा स्वातीला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण ती काही ऐकून घ्यायच्या मनस्थितीत नव्हती. त्यांचे बोलणे आतल्या खोलीतून बाहेर येत असलेल्या सरिताताईंना ऐकायला आलं.
त्यांना खूप वाईट वाटले. त्या बाहेर आल्या आणि स्वातीला समजावत म्हणाल्या, स्वाती हे बघ, मी कॅबने डॉक्टरांकडे जाईन आणि आशिष तुझ्याबरोबर येईल, मग तर झाले. उगाच तुम्ही दोघे वाद घालत बसू नका. तेव्हा स्वाती सासूला म्हणाली, बस करा, एवढे प्रेम दाखवण्याची काहीच गरज नाही. मला एक कळत नाही की तुमच्यासारख्या आई मुलांचे लग्नच का लावून देतात. मुलांचे लग्न झाले तरी आईला मुलाचा मोह काही सुटत नाही. आशिष मोठ्या आवाजात स्वातीला म्हणाला, अगं काय बोलतेस, हे तुझे तुला तरी कळते का? आणि तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आईशी अशा पद्धतीने बोलण्याची? तेव्हा सरिताताईंनी आशिषला गप्प राहण्याचा इशारा केला. पण तोपर्यंत स्वाती रागाने तिच्या खोलीत गेली आणि बॅग उचलून घराबाहेर निघून गेली. सरिताताई आशिषला म्हणाल्या, आशिष जा आणि स्वातीला थांबव. पण आशिष म्हणाला, आई आपण तिला जा म्हणालेलो नाही, ती स्वतःहून गेली आहे, तिचे ती कॅबने जाईल, जाऊ देत तिला. आई हे बघ, तू पटकन तयार हो आधी, मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो, मग त्यानंतर तुला घरी आणून सोडतो आणि मग मी स्वातीच्या माहेरी जाईन. सरिताताई म्हणाल्या, अरे पण पण बिन काही नाही, आणि तू तिची अजिबात काळजी करू नकोस, तिला काही होणार नाही. माझ्या लग्नाला 5 महिने झाले आहे आणि या 5 महिन्यात हा तमाशा मी अनेकदा पाहिला आहे. शेवटी आशिषने समजवल्यानंतर सरिताताई तयार झाल्या आणि आशिष आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला. त्यानंतर आईला घरी सोडून तो स्वातीच्या माहेरी पोहोचला. तिथं गेल्यानंतर त्याने पाहिलं तर स्वाती रागात बसली होती. आशिषला पाहून स्वातीची आई म्हणाली, अरे हे काय जावई बापू, आताच तर लग्नाला 5 महिने झाले आहेत आणि तुम्ही स्वातीला एकटीलाच माहेर पाठवलं. त्यावर आशिष म्हणाला, त्याचे असे झाले की मला माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी घेऊन जायचे होते. आशिषचे बोलणे ऐकून स्वातीची आई म्हणाली, मान्य आहे की तुमच्यावर तुमच्या आईची जबाबदारी आहे, पण आता म्हातारपणात तर आजारपण चाललायचंच. आता हेच पहा ना, स्वातीचे बाबा देखील सतत आजारी असतात. जावई बापू, स्वाती तुमची बायको आहे आणि तिची जबाबदारीसुद्धा तुमचीच आहे. तिला असे एकटीला माहेरी पाठवणे तर बरोबर नाही ना. तुम्ही तिची इच्छा काय आहे याचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. आशिष त्यावेळी काही बोलू शकला नाही, पण स्वातीच्या आईचे हे बोलणे त्याला खूप लागले होते. काही वेळाने जेवण वगैरे आटपून ते दोघे पुन्हा आपल्या घरी परतले. वाटेत स्वाती म्हणाली, आशिष मला आईस्क्रीम खायचे आहे. आशिषचा मूड खराब झाला होता, पण परत त्याने विचार केला की आता नको म्हटल्यावर ही काय ऐकणार आहे का? उगाच एका आईस्क्रीमसाठी पुन्हा हिचे कशाला ऐकून घ्या, असा विचार करून त्याने आईस्क्रीम पार्लरसमोर गाडी थांबवली. दोघांनी तिथेच आईस्क्रीम खाल्ले आणि जाताना आशिषने आईस्क्रीमचा एक फॅमिली पॅक खरेदी केला. ते पाहून स्वाती म्हणाली, अरे आपण दोघांनी तर आईस्क्रीम खाल्ली आहे, मग उगाचच फॅमिली पॅक का घेत आहेस? त्यावर आशिष म्हणाला, आपण दोघांनी आईस्क्रीम खाल्ली आहे, पण घरी आईसुद्धा आहे, म्हणून आईसाठी आईस्क्रीम घेतलं आहे. आईलासुद्धा आईस्क्रीम खूप आवडतं. त्याचं बोलणं ऐकून स्वाती रागाली आणि रागावत गेली आणि म्हणाली, तू का प्रत्येक वेळेस आईला मध्ये आणतोस? जेव्हा पाहावं तेव्हा आई आई करत असतोस. त्यांच्यासाठी प्रत्येक वस्तू खरेदी करणं गरजेचंच आहे का? अरे आशिष, बायको आणि आईमध्ये काही फरक असतो की नाही? आशिष म्हणाला, हे काय मूर्खासारखे बडबड करत आहेस? माझे लग्न झाले म्हणून माझी आई माझ्यासाठी परकी झाली का? तू आलीस म्हणून मी आईला विसरून जावं असे तुला म्हणायचे आहे का? तसे असेल तर सॉरी, ते कधीच शक्य होणार नाही. आशिष पुन्हा मोठ्या आवाजात म्हणाला, मला एक सांग, लग्न झाल्यानंतर नवरा हा फक्त बायकोचा असतो आणि आईचा नसतो का? त्याचे बोलणे ऐकून स्वातीसुद्धा मोठ्या आवाजात म्हणाली, मला आवडत नाही तुझे हे प्रत्येक वेळी साध्या साध्या गोष्टीत आपल्या दोघांमध्ये आईला आणणं. लग्नापूर्वी असेल तुझ्या आईचा तुझ्यावर अधिकार, पण आता तू फक्त माझा आहेस आणि तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे. असे म्हणत स्वाती कारच्या मागच्या सीटवर जाऊन बसली. त्यावेळी आशिषने तिला काहीही समजवण्याचा प्रयत्न केला नाही. तो गुपचूप ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. काही वेळाने ते दोघे घरी पोहोचले. घरी पोहोचल्यानंतर स्वाती कारमधून उतरली आणि पाय आपटत सरळ तिच्या बेडरूममध्ये गेली. स्वातीच्या वागण्यावरून सरिताताईंना ठाऊक झाले की ह्या दोघांमध्ये पुन्हा काहीतरी बिनसलं आहे. आशिषसुद्धा घरामध्ये आला तेव्हा त्याचाही मूड खराब झाला होता. पण सरिताताई दोघांनाही काहीही न बोलता गप्प बसल्या, कारण एवढ्या दिवसात त्यांना ह्या सर्व गोष्टींची आता सवय झाली होती. सरिताताई त्यांच्या खोलीमध्ये जाऊन झोपल्या. काही वेळाने आशिषही त्याच्या बेडरूममध्ये येऊन झोपला, पण त्याला अजिबात झोप येत नव्हती. 5 महिन्यापूर्वीच तर त्याचं स्वातीबरोबर लग्न झालं होतं. स्वाती तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्यामुळे लाडात वाढलेली होती. त्यामुळे तिचा स्वभाव थोडासा हट्टी होता. तिला असे वाटत होते की नवऱ्यावर फक्त बायकोचाच अधिकार असतो. त्यामुळे जर आशिष कधी ऑफिसवरून येऊन त्याच्या आईजवळ जाऊन बसला किंवा आपल्या आईला घेऊन मंदिरात गेला किंवा मग आईला घेऊन इतर कोणत्या नातेवाईकांकडे गेला तर ते स्वातीला अजिबात आवडायचे नाही. आणि याच गोष्टीमुळे तिचे अनेकदा आशिषबरोबर आणि त्याच्या आईसोबत भांडण देखील झाले होते. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे स्वातीची आई तिला समजवण्यापेक्षा स्वातीची आई तिला समज देण्याऐवजी तिची साथ द्यायची आणि असे म्हणायची, तुझ्या सासूला अक्कल नाही का? आता बायको आली आहे तर आपण त्या नवरा बायकोंमध्ये येऊ नये, एवढी साधी गोष्ट तिला समजत नाही का? तुझ्या सासूला आणि आणि मी म्हणते, काय गरज आहे तुझ्या सासूला, काय गरज असते रंग तुझ्या सासूची सतत जावई बापूंना माझे हे दुखतं ते दुखतं हे सांगण्याची. हे बघ स्वाती, तुझी सासू एक नंबरची नाटकी आहे बरं का, म्हणूनच तर तुझा नवरा सतत आईचा जप करत असतो. अशा प्रकारे स्वातीच्या आईने तिच्या मनात सासूबद्दल खूप वाईट भरवले होते. एके दिवशी आशिषने स्वातीची तक्रार तिच्या आईकडे केली तेव्हा तिची आई म्हणाली, अहो जावई बापू, सांभाळून घ्या आमच्या स्वातीला, अजून लहान आहे ती, तिला थोडंसं समजून घ्या. हे पहा, तुम्ही तिच्याशी प्रेमाने वागा, सर्व काही व्यवस्थित होईल. तसे तर स्वाती म्हणते, तेही खोटे नाही की नवऱ्यावर फक्त तिच्या बायकोचा अधिकार असतो. मला तर असे वाटते की तुम्ही माझ्या स्वातीच्या मनाविरुद्ध वागत असाल, त्यामुळेच तर तुमच्या दोघांमध्ये सतत काही ना काही वाद होत असतात. म्हणूनच तर तिला तुमच्यात घरात आपलेपणा वाटत नाही. स्वातीच्या आईने सुद्धा जावयालाच दोषी ठरवलं. त्यामुळे आशिषच्या मनामध्ये असे आले की आता आर या पार काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर त्याचे आणि त्याच्या आईचे त्यांचे आयुष्य हे बर्बाद होऊन जाईल. त्या दिवशी रात्री आशिषने बराच वेळ बसून विचार केला आणि मग तो झोपला. आशिष झोपेतून लवकर उठला, कारण त्याला ठाऊक होते की त्याची आईसुद्धा खूप लवकर उठते. त्याला आईबरोबर बोलायचं होतं म्हणून तो बेडरूममधून बाहेर आला आणि बेडरूममधून आपल्या आईच्या खोलीमध्ये गेला. त्यावेळेस सरिताताई आंघोळ आटपून पूजा करत बसल्या होत्या. आशिष आईजवळ जाऊन बसला. काही वेळ तिथेच बसून तो आपल्या आईकडे पाहू लागला आणि म्हणाला, आई तू किती लवकर उठतेस ग, निवांत झोपत जा ना उशिरापर्यंत. आई म्हणाली, बाळा मला आता सवय झाली आहे पहाटे लवकर उठण्याची. बरं मला सांग, तू का बरं आज इतक्या लवकर उठलास? आशिष म्हणाला, मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. आई म्हणाली, कशाबद्दल? तो म्हणाला, आई आज मी एक निर्णय घेतला आहे आणि त्यात मला तुझी मदत हवी आहे. आशिषचे बोलणे ऐकून सरिताताईंनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाल्या, मला समजले नाही, अखेर तू कोणता निर्णय घेतला आहे आणि माझी तुला कसली मदत लागणार आहे? आशिष म्हणाला, आई आपल्याला स्वातीला धडा शिकवावाच लागेल. आपण तिचे सर्व काही सहन करतोय, तूही तिला काय बोलत नाही आणि मीही त्यामुळे ती शेफारली आहे. ती तिच्या घरचे तिला समजवण्याऐवजी मलाच दोष देतात. आशिषचे बोलणे ऐकून सरिताताईंना उसासा टाकत म्हणाल्या, असू देत, लहान आहे ती, हळूहळू कळेल तिला मोठ्यांशी कसं वागायचं बोलायचं ते. आशिष म्हणाला, त्यावर आशिष म्हणाला, काही लहान वगैरे नाही, काही लहान वगैरे नाही येती. माझे दूध पित्या मुलींशी किंवा घरभर रांगणाऱ्या मुलींशी लग्न झालेलं नाही. 26 वर्षाची मुलगी आहे ती, जिला प्रत्येक गोष्टीची समज असते. जर आता वेळीच तिला समजावले नाही तर तिचे लहानपण आयुष्य हे आयुष्यभर संपणार नाही. आपल्याला त्रास हा सहन करत राहावं लागेल. तिच्या आईबाबांना तर काही लक्षात येत नाही आहे, पण तिला ताळ्यावर आणण्यासाठी तू माझी साथ द्यावीस असं मला वाटतं. सरिताताई म्हणाल्या, ठीक आहे. आशिष म्हणाला, मग आता देवासमोर मला प्रॉमिस कर. असे म्हणत आशिष त्याचा हात समोर करत म्हणाला. तेव्हा सरिताताईंनी आशिषच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाल्या, चल ठीक आहे बाबा, मी देवासमोर तुला वचन देते, तू जे बोलशील मी तशीच वागेन. त्यानंतर आईला त्याने हळू आवाजात काहीतरी सांगितलं आणि मग पुन्हा तो त्याच्या खोलीमध्ये निघून गेला. काही वेळाने त्याने स्वातीला झोपेतून उठवलं. तेव्हा स्वाती म्हणाली, हे काय, हे काय आशिष, मला तू एवढ्या लवकर का उठवत आहेस? तेव्हा आशिष तिला म्हणाला, हे बघ स्वाती, मला ऑफिसला जायचं आहे, पटकन माझ्यासाठी नाश्ता बनव आणि टिफिनचेही बघ. स्वाती डोळे चोळत म्हणाली, अरे नाश्ता बनव म्हणजे? पण मी का नाश्ता आणि टिफिन बनवू? हे काम तर आईंचं आहे ना? आईचं आहे, त्यांचबरोबर नाश्त्याचा देखील दररोज नाश्ता त्याच बनवतात ना? तेव्हा आशिष म्हणाला, हो, पण आईला आज काय झाले कोणास ठाऊक, तिने आजपासून किचनमध्ये येणार नाही असं सांगितलं आहे. आशिषचं बोलणं ऐकून स्वातीचे डोके फिरले आणि म्हणाली, का आई असे का म्हणाल्या? आणि त्या का बरं नाश्ता बनवणार नाहीत?
आणि त्या आज का बरं नाश्ता बनवणार नाहीत?
आज काय झाले आहे त्यांना? आशिष म्हणाला, अगं माझा नाश्ता आईने का बनवायचा? तू माझी बायको आहेस ना, मग नाश्ता तर तुलाच बनवावा लागेल. त्या स्वाती तिरकस नजरेने आशिषकडे पाहत होती. तो पुढे म्हणाला, जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे लग्नानंतर बायकोचा हा नवऱ्यावर सर्वात जास्त अधिकार असतो, तर मग त्याची सर्व जबाबदारी घेणं हे सुद्धा बायकोचंच काम असतं. आई आणि आईसुद्धा असेच म्हणाली, त्यामुळेच तिने माझा नाश्ता आणि टिफिन बनवायला नकार दिला. आशिषचे बोलणे ऐकून अखेर स्वातीला उठावेच लागले आणि किचनमध्ये जाऊन ती नाश्ता बनवायला लागली. पण आज स्वाती मनातून खूप खुश झाली होती. अखेर तिच्या मनातील इच्छा पूर्ण होत होती की आता तिच्या नवऱ्यावर फक्त तिचा अधिकार होता आणि सासूने तर स्वतःहून मुलावर असलेला अधिकार सोडून दिला. असो, पण त्या दिवशी स्वातीने आशिषची सर्व कामे आनंदाने केली. संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर आशिषने स्वातीसोबत फिरायला जाण्याचा प्रोग्राम बनवला आणि दोघे नवरा बायको फिरायला देखील गेली.
स्वातीला भूक लागली होती, त्यामुळे जेव्हा ते दोघे हॉटेलमध्ये जेवायला गेले तेव्हा स्वाती वॉशरूममध्ये गेली होती. त्यावेळी तिच्या मोबाईलवर तिचा आईचा फोन आला होता. पण आशिषने फोन कट केला आणि तिचा फोन स्विच ऑफ करून ठेवला. पण त्यानंतर जेव्हा तिचा आईचा फोन आशिषच्या मोबाईलवर आला तेव्हा आशिषने हा विचार करून फोन उचलला की काही इमर्जन्सी तर नसेल ना. पण जेव्हा त्याला असे काही वाटले नाही तेव्हा त्याने सांगितलं की ते दोघे बाहेर जेवण करण्यासाठी आले आहेत आणि स्वाती वॉशरूमला गेलेली आहे. असं बोलून त्याने फोन कट केला. पण स्वाती आल्यानंतर त्याने तिला आईचा फोन आल्याबद्दल काहीच सांगितलं नाही. स्वातीने जेवायला सुरुवात केली, पण जेवताना तिने देखील तिचा फोन चेक केला नाही. जेवण वगैरे आटोपल्यानंतर परत जाताना जेव्हा तिने तिचा मोबाईल हातात घेतला तेव्हा आशिष म्हणाला, हे काय स्वाती, माझ्याशी बोल ना आणि तो फोन आधी बाजूला ठेव बरं. ती म्हणाली, आशिष, अलीकडे तू फार बदलला आहेस, म्हणजे माझ्यासाठी ते चांगलं आहेच, असे ती हसत म्हणाली. नेहमी असाच राहा असे म्हणत तिने आशिषला मिठी मारली. त्या दोघांनी खूप गप्पा वगैरे मारल्या आणि आजही दोघे आईस्क्रीम खाऊन घरी जायला निघाले. पण आज आशिषने त्याच्या आईसाठी आईस्क्रीम घेतलं नव्हतं, त्यामुळे स्वातीला खूप आनंद झाला. ती मनात म्हणाली, खरंच हळूहळू आशिष माझ्या मुठीत यायला लागला आहे. काही वेळाने ते दोघं घरी आले. घरी आल्यानंतर जेव्हा तिने मोबाईल हातात घेतला तर मोबाईल स्विच ऑफ होता. तिने मोबाईल ऑन केला तेव्हा त्यामध्ये तिच्या आईचे 4-5 मिस कॉल पडले होते. स्वाती म्हणाली, अरेच्छा, आईचे एवढे मिस कॉल्स? तेव्हा आशिष म्हणाला, अगं स्वाती, मी तुला सांगायचं विसरलो. माझे त्यांच्याशी बोलणे झाले होते. त्यांनी फक्त तू कशी आहेस याची विचारपूस करण्यासाठी फोन केला होता. ठीक आहे, मी तिच्याशी बोलते असं स्वातीने म्हणताच आशिष म्हणाला, राहू देत, तू माझ्याशी बोल ना, असे बोलत त्याने तिच्या हातातून मोबाईल घेऊन बाजूला ठेवला. काही दिवस हे असेच सुरू होतं आणि आता सरिताताईसुद्धा तिच्याशी जेवढ्याच तेवढ्या बोलायच्या. याशिवाय त्या देवखोलीत बसून पोथी वाचायच्या किंवा मग शेजारी राहणाऱ्या त्यांच्या मैत्रिणीसोबत गप्पा मारायच्या, पाय मोकळे करायला बाहेर पडायच्या. एके दिवशी स्वाती आशिषला म्हणाली, आशिष, मला माझ्या आईची खूप आठवण येत आहे. तिला भेटावंसं वाटत आहे. आज संध्याकाळी आपण माझ्या माहेरी जाऊन येऊयात का? आशिष पटकन म्हणाला, अगं आज नको, पुन्हा कधीतरी जाऊ. आज आपण मूवी पाहायला जाऊ. तेव्हा स्वाती म्हणाली, नको नको, त्यापेक्षा मूवी पाहायला आपण पुन्हा कधीतरी जाऊया, पण आज तर मला माझ्या आईबाबांना भेटण्याची खूप इच्छा झाली आहे. अरे माझ्या बाबांची तब्येत ठीक नसते. यावर आशिष म्हणाला, काय तू पण, मी तुला मूवी पाहायला घेऊन जातोय आणि तू आहेस की माहेरी जाण्याचं बोलतेस.
हे बघ स्वाती, ते काही नाही, माझे मन राखण्यासाठी आज तुला माझ्यासोबत मूव्ही पाहायला यावंच लागेल. मग काय, ते दोघेही संध्याकाळी मूव्ही पाहायला निघून गेले. अशा प्रकारे जेव्हा केव्हा स्वाती आपल्या माहेरी जाण्याबद्दल बोलायची तेव्हा आशिष तिला कुठेतरी फिरायला घेऊन जायचा. जोपर्यंत तो घरी असायचा तोपर्यंत तो तिला तिच्या आईशी फोनवर बोलू देखील देत नव्हता. अखेर रविवारच्या दिवशी सकाळी सकाळी तिचे आईबाबा तिला भेटण्यासाठी तिच्या सासरी आले. त्यावेळी सरिताताई मंदिरात गेल्या होत्या. स्वातीने दरवाजा उघडला आणि आपल्या आईबाबांना आलेले पाहून तिला खूप आनंद झाला. तिने आईबाबांना हॉलमध्ये बसायला सांगितलं आणि आशिषला बोलावण्यासाठी ती बेडरूममध्ये गेली. स्वातीच्या आईबाबांना येऊन बराच वेळ झाला, पण आईबाबा आले आहेत हे सांगूनही आशिष खोलीबाहेर आला नव्हता. त्यामुळे स्वाती पुन्हा एकदा आशिषला बोलवायला बेडरूममध्ये गेली. तेव्हा आशिष बाहेर आला आणि दोघांना नमस्कार करून बाजूच्या सोफ्यावर बसून मोबाईल पाहत बसला. आशिषचे हे वागणे स्वातीला अजिबात आवडले नाही, पण त्यावेळी ती त्याला काहीच बोलली नाही. तेव्हा आशिष स्वातीला म्हणाला, स्वाती, माझ्यासाठी गरम पाणी घेऊन ये प्लीज, माझा घसा खूप खवखवतोय. तेव्हा स्वाती स्वयंपाक खोलीमध्ये गेली आणि गरम पाणी घेऊन आली. त्यानंतर ती तिच्या आईबाबांजवळ बसणारच होती की तेवढ्यात आशिष म्हणाला, स्वाती, माझ्यासाठी आल्याचा चहा बनव. स्वाती चहा बनवण्यासाठी स्वयंपाक खोलीत गेली. तेव्हा आशिषला त्याचे सासू सासरे इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. तेव्हा तो फक्त हा हू याशिवाय काहीच बोलत नव्हता. शेवटी ते दोघेही गप्प बसले. स्वातीने चहा बनवून आणला आणि टेबलवर ठेवला. तेवढ्यात आशिष पुन्हा म्हणाला, स्वाती, आता नाश्त्यासाठी पटकन पावभाजी बनव. आज मला तुझ्या हातची पावभाजी खाण्याची खूप इच्छा झाली आहे. अखेर हट्टी स्वभाव असलेल्या स्वातीच्या संयमाचा बांध तुटला. ती म्हणाली, आशिष, माझे आईबाबा आले आहेत. तू त्यांच्याशी एक शब्दही बोललेला नाहीस आणि वरून मला किचनमध्ये येऱ्याझाऱ्या घालायला लावत आहेस. थोडा वेळ बसून माझ्या आईबाबांना प्रेमाने बोलवावंस, बोललास तुझे काय बिघडणार आहे? तुला दिसत नाही का, माझे आईबाबा नेहमी आजारी असतात आणि आता आईलासुद्धा गुडघेदुखीचा त्रास होतो, तरीही ते आपल्याला भेटायला आले आहेत ना? तिचे बोलणे ऐकून मोबाईलमध्ये पाहत आशिष म्हणाला, स्वाती, तुझ्या आईबाबांच्या आजाराचं काय कौतुक सांगतेस? आता वयोमानाप्रमाणे आजारपण तर चालतच राहणार. त्याचे बोलणे ऐकून तिघेही चकित झाले, कारण यापूर्वी तो त्याच्या सासू सासऱ्यांशी असे कधीच बोलला नव्हता. त्यामुळे स्वातीला खूप राग आला आणि ती रागात म्हणाली, हे असे कसे बोलू शकतोस तू?
हे माझे आईबाबा आहेत आणि तू माझ्या आईबाबांबद्दल असे कसे बोलू शकतोस? हे ऐकून आशिषने त्याच्या हातातील मोबाईल बाजूला ठेवला आणि स्वातीकडे पाहत म्हणाला, लग्नापूर्वी तर तू तुझ्या आईबाबांची बोलतच होतीस ना? आता तुझे लग्न झाले आहे, त्यामुळे मी तुझी पहिली प्रायोरिटी आहे हे लक्षात ठेव. हे ऐकून स्वातीला आणखी राग आला. ती मोठ्याने मोठ्या आवाजात म्हणाली, आशिष, माझे तुझ्याशी लग्न झाले आहे आणि तू जे बोलतोयस, तू जे बोलशील तसे वागायला तू मला खरेदी केलं नाहीस. तिचे बोलणे ऐकून आशिष हसला आणि म्हणाला, स्वाती, विसरू नकोस, तू माझी बायको आहेस. तुझ्यावर माझा अधिकार जास्त आहे, तुझ्या आईबाबांचा नाही. स्वाती म्हणाली, बस कर आशिष, खूप झालं. तू माझ्या मम्मी हे काही सारखे मम्मी मम्मी लावले आहेस तू. प्रत्येक वेळी माझी मम्मी, माझी मम्मी, माझी मम्मी अशी, माझी मम्मी तशी म्हणत म्हणत असतेसच. मला आपल्या दोघात तुझ्या आईला आणलेला अजिबात आवडत नाही. स्वाती आशिषकडे अगदी रागाने बघत होती. तेव्हा आशिष म्हणाला, का आता का वाईट वाटत आहे तुला? अगं, आज मी तेच बोलतोय जे तुम्हाला नेहमी बोलत असतेस. आता काय झाले? मी बोललेलं पचत नाहीये का? तुझे आईबाबा मात्र आईबाबा आहेत, मग माझी आई माझ्यासाठी कोणीच नाही? माझेही तुझ्याशी लग्नच झाले होते, तूही खरेदी केलं नाहीस मला. अगं, दोन प्रेमाचे गोड दोन शब्द बोल, माझ्या आईशी बोललीस तर तुझे काय बिघडेल का? आशिषच्या मनात जेवढी काही भडास होती तेवढी सगळी सर्वांसमोर त्याने बाहेर काढली. त्याचे बोलणे ऐकून तिघेही शर्मेनं खाली मान घालून उभे होते. तो पुढे म्हणाला, जसे तुझ्या आईबाबांबद्दल बोलल्यावर तुला वाईट वाटतं तसंच तू माझ्या आईला काहीही बोललीस तर मला वाईट वाटणारच. आशिषचे बोलणे ऐकून स्वातीचे वडील म्हणाले, जावई बापू, आमच्या स्वातीला माफ करा. तिच्याकडून फार मोठी चूक झाली आहे आणि स्वातीच्या आईचीही चूक झाली आहे. ते स्वातीला म्हणाले, जसे तुझ्या आईवडील आहेत तशीच ती तुझी आई आहे, त्यांच्याशी वागू शकत नाही तू, तर त्यांची माफी माग. त्यावर स्वातीलाही तिची चूक कळली आणि तिने आशिष आणि आशिषच्या आईची म्हणजे सरिताताईंची माफी देखील मागितली. तर मग मित्रमैत्रिणींनो, आशिषने ज्याप्रमाणे प्लॅन बनवून स्वातीला धडा शिकवला तर ते योग्य होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला स्टोरी कशी वाटली?